नमस्ते, आज मी मासवडी बनवते एकदम झणझणीत. त्यासाठी आपल्याला पहिले काय करायचं आहे, मसाले भाजून घ्यायचे आहेत. तर हे मी धणे भाजून घेते. त्याच्यानंतर धणे दोन चमचे, बडीशेप दोन चमचे, सफेद तीळ दोन चमचे आणि खसखस दोन चमचे. आता हे आपण चांगलं भाजून घेऊया. आता हे तडतडायला लागले तर चांगलं खमंग भाजले. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता थोडं एक चमचा जिरं, जिरं पण चांगलं तडतडायला लागलंय, आता ते काढून घेऊया. आता हे शेंगदाणे, शेंगदाणे पण आपले भाजून झाले, ते पण याच्यामध्ये घालूया. आता इथे आपण दोन चमचे तेल टाकूया. ते आपण दोन चमचे आता त्याच कढईमध्ये तेल घालूया. आता इथे एक मी मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तो असं लालसर होईपर्यंत परतायचा. लसणाच्या पाकळ्या घेतल्या सात आठ. आता हे आपण किसलेलं खोबरं टाकूया, ते पण लालसर भाजून घ्यायचं. आता आपलं लसूण, खोबरं आणि कांदा हे पण लालसर चांगलं भाजून झाले. आता गॅस बंद करूया आणि हे एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. आता हे थंड होतंय तोपर्यंत आपण हे जे शेंगदाणे, बडीशेप आणि हे सगळं भाजलेलं आहे ते बारीक करून घेऊया. त्याच्यामध्ये आपल्याला काळा मसाला टाकायचा एक चमचा, एक चमचा गरम मसाला टाकायचा आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि लाल तिखट, चवीनुसार मीठ.
आता हे आपण सुके मसाले पहिले बारीक करून घेऊया. एकदम पा बारीक करायचे नाही, थोडे जाडसरच ठेवायचे. आता हे सुके मसाले आपले वाटून झालेत. आता आपण हे कांदा, खोबरं, लसूण हे बारीक करून घेऊया त्याच्यामध्ये. हे आपलं आता वाटण सारण मासवडीच्या आतलं जे सारण असतं ते झालेलं आहे तयार. आता ह्याला आपण थंड करून घेऊया. तोपर्यंत आपण मासवडीचं पिठलं करून घेऊया. आता आपण मासवडीचं पिठलं करून घेऊया. तर ह्या पेल्याने आपण पाणी घ्यायचं, त्याच पेल्याने आपण पीठ घ्यायचं, बेसन. तर आता मी दीड कप पाणी घेतलं, दीड कप पाणी आणि चवीनुसार मीठ टाकायचं त्याच्यामध्ये. तर पाण्याला उकळी आली. आता आपण लसणाची पेस्ट टाकूया. हे तीन चार लसूण मी बारीक मिक्सरमध्ये करून घेतला. या चार पाच मिरच्या मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्या. थोडीशी हळद घालूया,
गया.
थोडं हिंग घालूया. हिंग घातलं. आता बेसन आहे म्हणून मी थोडं ओवा घालते. आता हे चांगलं हलवून घेऊया आपण. आता पाण्याला पण मस्त उकळी आली. आता हे बेसन टाकूया. हे दोन कप बेसन घेतलं, दीड कपाला पाणी, दोन कप बेसन. एका हाताने टाकायचं, एका हाताने हलवायचं, म्हणजे गुठळ्या होणार नाही. दोन मिनटं ह्याच्यावरती आपण झाकण ठेवूया, म्हणजे पिठलं छान शिजेल. तर इथे मी एक कॉटनचा कपडा ओला करून घेतलाय, त्याच्यावरती आपण थोडंसं अजून पाणी असं टाकून घेऊया. आता थोडंसं आपण खोबरं त्याच्यावरती पेरूया, म्हणजे आपले मासवडीला चांगली चव पण येईल. थोडी कोथिंबीर. आता हे पिठलं जे आपण करून घेतलंय ते त्याच्यामध्ये टाकूया.
हे गरम असतानाच आपल्याला ते थापून घ्यायचे मासवडी. पाण्याचा हात घ्यायचा म्हणजे हाताला चटका बसणार नाहीये. करायला सोपी, खायला छान, जास्त जाड जास्त पातळ अशी नाही करायची. हाताला चटका बसत असेल तर एका चमच्याला पाणी लावून ती मासवडी थापून घ्यायची. मासवडीचा त्याच्यात थोडी मी वरती कोथिंबीर पण टाकलेली आहे. तर आता आपण हे सारण याच्यामध्ये भरून घेऊया. मासवडीला सारण भरपूर लागतं आणि भरपूर टाकायचं म्हणजे चव छान येते, मस्त लागते ती मासवडी. आता ह्याला आपण हे बघा, हा कपडा आहे ना तो ह्याच्या वरती घ्यायचा असा आणि असं त्याला दाबत दाबत जायचं. हे बघा, आता ह्याला माशाचा आकार द्यायचा आहे आपल्याला. अस्थिच कपडा काढायचा. आला ना माशाचा आकार? असंच बाजूला ठेवायचा आणि मासवडीचा रस्सा बनवून घेऊया. त्याला देऊया. गरम गरम असताना कापायची नाहीये. मासवडीसाठी आपल्याला जे रश्याला भाजणीचं वाटण पाहिजे ते वाटण करून घेऊया. तर इथं मी दोन चमचे तेल टाकले, त्याच्यामध्ये उभा चिरलेला कांदा आणि पाच सहा लसूण पाकळ्या. कांदा लालसर होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा. आता खोबरं टाकूया. खोबरं पण लालसर करून घ्यायचं चांगला. कच्चं काही ठेवायचं नाही, नाहीतर सगळा रश्याचा टेस्ट निघून जाईल. आता हा मसाला पण आपला भाजून झालेला आहे. गॅस बंद करूया आणि ह्या मसाल्याला आपण थंड करूया. आता हे वाटण आपण वाटून घेऊया. आपलं वाटण पण आता हे बारीक वाटून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात परत दोन चमचे तेल घालूया आणि मसाला चांगला भाजून घेऊया. मसाला परतायला आपण हळद टाकूया अर्धा चमचा, थोडंसं लाल तिखट, गरम मसाला एक चमचा, काळा मसाला एक चमचा, आणि जिरा पावडर एक छोटा चमचा, धना पावडर एक छोटा चमचा, चवीनुसार मीठ. तर हा मसाला आपला चांगला परतून झाला आहे बघा, तेल पण सुटलंय. आता ह्याच्यामध्ये आपण हे मिक्सरमध्ये वाटण वाटलं होतं ना, ते आपण पाणी टाकून त्याच्यात मिक्स करून घेऊया. आता गॅस मोठा करूया आणि ह्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी ओतू ओतूया, कारण मासवडीचा रस्सा हा पातळच असतो. आता ह्याला चांगली उकळी येऊन देऊया. थोडी आत्ता कोथिंबीर टाकते आणि थोडी नंतर टाकेन. आता ह्याला उकळी येऊ द्या. आपल्या रश्श्याला पण उकळी आली. आता आपण परत कोथिंबीर घालूया. आता गॅस बंद करूया. कलर पण छान आला आहे बघा एकदम. आता एका वाटीमध्ये काढून घेऊया आपण आणि मुलांना खायला देऊया. आता ही मासवडी आपण कट करून घेऊया. हे बघा किती छान त्याचं आतलं सारण किती छान बसलंय. तर असं कट करून घेऊया आपण. जास्त पातळ आणि जास्त जाड कापायच्या नाहीत. हे बघा, मासवडी आपली तयार. आता ही खायची कशी? आता हा ही मासवडीचा तुकडा घ्यायचा, ह्याच्यात बुडवायचं रश्श्यामध्ये आणि चमच्याने खायचं. मासवडी करताना मेजरमेंट मीच पाहिजे, कारण पाणी आणि पीठ बेसन हे व्यवस्थित घोळलं गेलं पाहिजे. जास्त पाणी झालं, जास्त पीठ झालं तर तुमची मासवडी खराब होणार, लाटी त्याची करता येणार नाही नीट. ही रेसिपी आवडली शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.